संगमनेर आणि सिन्नर या दोन्ही तालुक्यांच्या सरहद्दीवरील चिंचोली गुरव ते वावी रस्त्यावरील कहांडळवाडी शिवारामध्ये चिंचोली गुरव येथील दिलीप उर्फ दीपक भाऊसाहेब सोनवणे वय 36 या तरुणाचा त्याचा मावस भाऊ आणि मित्रांनी खून केला असल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालं आहे. संगमनेर तालुक्यामधील चिंचोली गुरव येथील राहणारा दिलीप उर्फ दीपक सोनवणे हा मित्रांसोबत पोल्ट्रीवर खत भरण्यासाठी जातो असं सांगून घराबाहेर पडला होता. मात्र सायंकाळ झाली तरी तो घरी येईना म्हणून घरच्यांनी शोधाशोध घेतली असता तो मिळून न आल्यामुळे सलग 3 दिवस त्याचा आणि त्याच्यासोबत असलेल्यांचा थांगपत्ता लागत नव्हता आणि त्यामुळे सर्वांचा जीव टांगणीला लागला होता. दिलीप बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्या नातेवाईकांनी संगमनेर तालुका पोलिसात दिली आणि त्यानंतर चिंचोली गुरव वावी रस्त्यावर कहांडळवाडी शिवारामध्ये गुरुवारी त्याचा मृतदेह आढळून आला. हा मृतदेह दिलीपचा असल्याचं सर्वांनी ओळखलं, मात्र त्याचा चेहरा दगडाने ठेचला असल्यामुळे ओळखण्याच्या पलीकडे गेला होता. घटना घडून 3 दिवस झाले होते, त्यामुळे मृतदेहाची दुर्गंधी सुटली होती. सदर घटनाक्रमावरून त्या तरुणाचा कोणीतरी घातपात केला असावा असा संशय प्रथमदर्शनी वावीच्या पोलिसांनी व्यक्त केला. पोलिसांनी मृतदेहाजवळच्या तिघांनी मद्यप्राशन केल्याच्या दारूच्या बाटल्या, रक्तांनी माखलेले दगड, झटापटा झाल्याच्या खुणा घटनास्थळावर मिळून आल्यामुळे आणि मृतदेह उघड्यावर येऊ नये म्हणून बाजूला असलेल्या काटेरी झुडपांच्या फास टाकून मृतदेह अर्धवट टाकण्यात आला होता. या प्रकरणी मयत दीपकचा भाऊ देवराम सोनवणे यांनी वावी पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीवरून मयताचा मावस भाऊ कृष्णा जाधव आणि मित्र अजय शिरसाट या दोघांच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वावी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखे पथकाकडून दोघा संशयितांचा शोध सुरू आहे. तर या घटनेमुळे चिंचोली गुरव परिसरात एकच खळबळ निर्माण झाली असून उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.